नमस्कार, आपल्या सर्वांचं स्वागत आहे सरस्वती किचनमध्ये. आज अक्षय तृतीया आहे. खरं तर हा व्हिडिओ मी लवकर पोस्ट करायला हवा होता, पण नाही झाला अक्षय तृतीयेचं. कारण कसं असतं, आमच्या घरी कधी पण आंबा सुरुवातीला खायचा असेल तर सगळ्यात अगोदर देवाला नैवेद्य असतो आणि मोठ्या माणसांना म्हणजे जे आपले पूर्वज आहेत त्यांना नैवेद्य असतो आणि त्यानंतरच खाता येतं. मग आता अक्षय तृतीयेच्या दिवशी पोस्ट करणं पॉसिबल नव्हतं किंवा त्याच्या अगोदर पण शूट करणं पॉसिबल नव्हतं, कारण मग ते कोणाच्या खाण्यात आलं नसतं. म्हणून मग मी अक्षय तृतीयेला शूट तर केलं होतं, बट आज टाईम मिळाला आणि आज पोस्ट करते आहे. इथे पाहू शकता तुम्ही, इथे मी तीन आंबे घेतलेले आहेत. यापैकी काही आंबे देवाला ठेवलेले आहेत. आता इथे आपल्याला रस बनवायचा आहे. आता रस बनवण्यासाठी मी जुनी पद्धत वापरलेली आहे, कारण कसं आजी वगैरे काय म्हणते, हां तुम्ही जे चाकूने किंवा चमच्याने जसं गर काढत बसता तेवढ्यासाठी आम्हाला टाईम नसायचा आणि मग त्याच्यात जे आंब्याचे जे रेषे वगैरे असतात ते यायचे, मग त्याची तेवढी चव माझ्या आजीला किंवा घरात माझ्या मिस्टरांनासुद्धा आवडत नाही. ते म्हणतात की नाही नाही, जसं पहिलेच माझी आई वगैरे बनवायची त्याच पद्धतीने तू बनव. म्हणून मग मी सेम तसंच केलं. आंब्याला छानपैकी चोळून घेतलं, त्याचा जो देठ आहे तो काढून टाकला, नंतर वरची साल काढली. वरची साल काढल्याच्यानंतर जेवढा हाताने पिळून गर काढता येतो तेवढा गर काढला. नंतर मग आता याला आपल्याला दोन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचं, फार नाही धुवायचं, दोन पाणी पुष्कळ होतं. आता यात हवं तर तुम्ही साल धुतानाच यात मीठ ॲड करू शकता किंवा नंतर पण करू शकता. मी नंतर ॲड केलं होतं. आता माझी जी मावशी बनवायची ना, म्हणजे आई मावशी जेव्हा बनवायची तेव्हा त्या काय म्हणायच्या की या जे आपण साल धुतो त्याच्यामध्ये पण एक फ्लेवर असतो, तर त्यात थोडंसं मीठ ॲड करून जर आपण त्याला चोळलं तर त्या आणखी स्वादिष्ट लागतं, असं त्यांचं म्हणणं होतं. आणि लहानपणापासून आम्ही तसंच करायचो. त्या जेव्हा आंब्याचं घेऊन बसायच्या आणि मस्त ते काढायच्या, मग म्हणायचे पाणी ओत, मग आम्ही पाणी ओतायचो, मग त्यांना वर जसं लागेल तसं मीठ टाकून द्यायचो. तर ते एक वेगळीच फिलिंग असायची, कारण तेव्हा म्हणतात ना की सगळा ग्रुप एकत्र झाल्याच्यानंतर, जसं की आजी, मावशी, आई, मामा, मामी, ते एक आजोळची फिलिंग पण एक वेगळीच असते. आणि हां, ती आज मी मिस करते आहे रस बनवताना, कारण ते दिवस पण एकदम लक्षात आले. तेव्हा ताई असायची, भाऊ असायचा, तर आम्ही सगळे कसे असे खूप मस्ती करत वगैरे रस बनवायचो. मग कुणी आंबा खाऊन घ्यायचा त्यातला, मग कुणी चिरूनच खायचा, मग कुणाला रस आवडायचा तर कुणी रसामध्ये एक्स्ट्रा साखर ॲड करायची, किंवा मग कुणाला डाएटच्या हिशोबाने त्याच्यात साखरच नको हवी होती. तर ते एक सगळ्यांचे वेगवेगळे ते म्हणतात ना की हां, सगळ्यांना वेगवेगळ्या पद्धतीने खायचं आहे, पण खायचं आहे तर आंबाच आणि जो हवा आहे तसाच. आता न तेव्हा पण केशरी आंबा असायचा, कलमी असायचा, कापून खायचा असेल तर कलमी आंबा आवडायचा, लंगडा होता.
त्यानंतर असं लाल पट्टा होता, जिथपर्यंत मला आठवतं, कारण आता सध्याला तर मी इतक्यात मार्केटला गेले नाही, कारण बाळ झाल्यापासून कसं आहे पूर्ण ते म्हणतात ना की सगळ्या गोष्टींचा विसर पडल्यासारखा झालेला आहे, कारण कुठे जाणं येणंच नाही आहे फारसं, त्याच्याच मागे पूर्ण दिवस जातो. आता इथे आपण जो रस काढला होता तो आपल्याला या भांड्यामध्ये घालायचा आहे. आता रस काळा पडू नये म्हणून महत्त्वाची टीप, आपल्याला यात दूध ॲड करायचं. मग तुम्ही फ्रीजमध्ये जरी ठेवला तरीसुद्धा तो रस काळा पडणार नाही आणि त्याची चवसुद्धा बदलणार नाही. मग यात तुम्ही साखर ॲड केली तरीही तोच फरक जाणवेल. आता इथे मी थोडंसं मीठ ॲड केलं. आता यात थोडीशी साखर पण घातलेली आहे. मी रस ब्लेंड क म्हणजे जे काही आपलं रस आहे ते ग्राइंड करतानाच त्यामध्ये साखर टाकते. हां, मग टेस्ट करून पाहूया, यामध्ये लागली तर आणखी आपण ॲड करू शकतो. आता मी इथे थोडंसं टेस्ट करून पाहिलं तर मला थोडीशी कमी वाटते, म्हणून मी आणखी साखर घातली आहे, कारण मग ऐन वेळेला दिलं तर ते कणं वितळल्या जात नाहीत. आता इथे मस्तपैकी आपला रस रेडी झालेला आहे. आता आपण नैवेद्याची तयारी करतो. तर सगळ्यात पहिले कुरडई तर बनवावीच लागेल. आपण मागच्या जे काही व्हिडिओ बनवलेले आहेत त्यात आपण कुरडई दाखवलेली आहे. तेव्हा मी पहिल्याच दिवसाच त्याला ऊन दिलं होतं म्हणून तेवढं चांगल्या प्रकारे ती फुललेली दिसून आली नाही. त्यानंतर मुलांनी जे छोटे छोटे सोऱ्याच्या बनवल्या होत्या त्यातलीच मी एक कुरडई तळलेली आहे. म्हणजे हे मुलांचं एकदम बारीक, ते म्हणतात ना बारीक शेवची चकली वापरून त्यांनी बनवले होते, तर मस्तपैकी कुरडई फुललेली आहे. जाड जे काही सोरे होते लाकडी घाण्याचे तर त्याची तेवढी फुललेली नाही दिसत, कारण ऑलरेडी त्याचे जे रेषे असतात ते फार मोठे असतात. तर इथे पाहू शकता मस्तपैकी आपली गव्हाची कुरडईसुद्धा छान फुलून आलेली आहे. आणि रस असेल तर त्याच्यासोबत कुरडई नसेल तर त्याची मजाच नाही आहे, म्हणून मग इथे मस्तपैकी कुरड्या तयार आहेत आपल्या. आता आपल्याला ताट वाढायला घ्यायचं. तर कुणाकडे पुरणपोळी पण केली जाते, भजी असतात, पापड असतात, पण आमच्या घरात सहसा एक धिरडं आणि रस कुरडई याचा नैवेद्य असतो. नंतर मग पुरणपोळीचा नैवेद्य वेगळा केला जातो. आता इथे सगळ्यात पहिला नैवेद्य हात दाखवतो. मस्तपैकी धिरडं बनवलेलं आहे, कुरडई टाकलेली आहे, छानपैकी आंब्याचा रस आहे, नैवेद्य पण दाखवून घेतला मी, नंतर शूट केला. आणि आता सगळ्यात महत्त्वाची तयारी, माझ्या बाळाला कुरडई खायची, त्याला पापड फार आवडतो, तो पापू बापू म्हणतो. खरं तर त्याला हे नाही कळत की हा ही कुरडई आहे, तो स्वतःच्या हाताने तोडून खातो किंवा मग कधी कधी पूर्ण पण तोंडात घालतो. आता नाही म्हणता म्हणता तो दोन वर्षाचा होत आलेला आहे आणि तो खूप चांगला खायला शिकतोय आणि शांत बसतो, ही खूप महत्त्वाची बाब, कारण मला वाटलं होतं की तो व्यवस्थित बसेल. आमच्यासोबत पण तो मांडी घालून जेवायला बसतो आणि तुम्ही पाहू शकता त्याला एकदम खाली वाकायची गरज नको म्हणून एक बास्केटवर छान ताट ठेवून दिलेलं आहे आणि तो मस्त एन्जॉय करत त्याचा कुरडई खातोय. तुम्ही पण कुरडई एन्जॉय करा, रेसिपी पहा. ही पण रेसिपी आवडली असेल लाईक, शेअर, कॉमेंट करा, सबस्क्राईब करा. Thank you so much.